खास उपवासासाठी एनर्जीने परिपूर्ण असलेले गुळ शेंगदाण्याचे आज आपण लाडू करतोय. अतिशय सुंदर होतात. पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. महाशिवरात्री जवळ येतेय, तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि महाशिवरात्री निमित्त किंवा कोणताही उपवास असू दे, तर आपण वेगवेगळे पदार्थ हे करतच असतो. तर त्याच उपवासासाठी आणि दिवसभर ही energy छानपैकी पुरण्यासाठी आज आपण मस्त एक गोड पदार्थ तयार करणार आहोत आणि जो की घरच्या साहित्यात बनवून तयार होतो आणि झटपट देखील होतो. तर आज आपण करतोय गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू, पण त्याच्यामध्ये एक छोटासा मी ट्विस्ट ऍड केलेला आहे. तो कोणता, तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू तयार करण्यासाठी इथे मी एक कप कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे मध्यम आकाराचे शेंगदाणे आहेत. जर तुमच्याकडे एक म्हणजे एक मोठ्या टपोऱ्या आकाराचा शेंगदाणा येतो तो जर असेल ना, तर त्याची तर लाडू अतिशय उत्तम बनतात. पण माझ्याकडे जनरली हा होता म्हणून मी हा शेंगदाणा घेतलेला आहे. तर हा एक कप कच्चा शेंगदाणा मी इथे घेतलेला आहे. तर आता हा एक कप शेंगदाणा आपल्याला छानपैकी सुरुवातीला हे शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर हा शेंगदाणा किंवा हे शेंगदाणे भाजून घेण्यासाठी गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी मी ठेवलेली आहे. तर त्यामध्ये हा एक कप शेंगदाणा आपण घालून घेऊयात आणि छानपैकी स्लो टू मीडियम आचेवरती हे शेंगदाणे आपल्याला छान खरपूस होईपर्यंत आणि छान साल तडकेपर्यंत ना आणि डाग पडेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. फार वेळ लागत नाही, साधारण एक आठ ते दहा मिनिटं लागतात. आठ ते दहा मिनिटांमध्ये हे शेंगदाणे छानपैकी असे भाजून होतात. तर हे बघा, छानपैकी स्लो टू मीडियम आचेवरती मी हे शेंगदाणे छानपैकी असे भाजून घेतेय. बघू शकाल इथे तुम्ही. आता शेंगदाण्यांचा कलर देखील संपूर्णपणे इथे चेंज झालेला आहे आणि छानपैकी साल देखील ह्याचं तडकलेलं आहे. हे बघा, म्हणजे हाताने जर तुम्ही काढायला जाल तर इझिली हे साल निघतंय, म्हणजेच आपले शेंगदाणे छानपैकी खरपूस असे भाजून झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढून घेतेय. आता शेंगदाणे आपले छान खरपूस भाजून झालेले आहेत. हे बघा, मी एका प्लेटमध्ये छान असे काढून घेतलेले आहेत. तर आता सेम त्याच कढईमध्ये इथे अर्धा कप सुकं खोबरं मी घेतलेलं आहे, खिसून घेतलेलं आहे छान. तर हे अर्धा कप खिसलेलं खोबरं हे पण आपण छानपैकी बदामीसर रंगावरती भाजून घेऊयात. खोबरं, गूळ आणि शेंगदाणे ह्याचं कॉम्बिनेशन अतिशय जबरदस्त लागतं खाण्यासाठी, म्हणून मी हा ट्विस्ट ह्याच्यामध्ये एक ॲड केलेला आहे की ह्याच्यामध्ये थोडंसं मी सुकं खिसलेलं खोबरं मी घालणार आहे. आता हे छानपैकी बदामीसर रंगावरती आपण भाजून घेऊयात. तर इथे आपलं खोबरं छानपैकी भाजून होतंय.
तर हे बघा, हे खोबरं छानपैकी बदामीसर रंगावरती मी भाजून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, करपवायचं नाहीये, बस आपल्याला फक्त बदामीसर रंगावरती भाजून घ्यायचं आहे. आणि आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेतेय.
बघू शकाल तुम्ही इथे हे शेंगदाणे आणि हे खोबरं छानपैकी इथे मी भाजून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त इतका सुंदर सुगंध येतो खोबरं भाजल्याचा. तर हे दोन्ही पण जिन्नस छानपैकी आता भाजून झालेले आहेत. आता हे दोन्ही पण जिन्नस आपण संपूर्णपणे गार होऊन देऊयात.
आता आपले हे शेंगदाणे जे भाजून घेतलेले होते हे संपूर्णपणे मी गार करून घेतलेले आहेत. आणि हे बघा, ह्याच्यावरचे आता आपल्याला टरफलं काढून घ्यायचे आहेत. तर थोडे थोडे असे हाताने हे चोळून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने एक अशा पद्धतीची जी जाळी येते तर त्याच्यामध्ये हे शेंगदाणे जे आपण टरफलं जेवढे शक्य होतील तेवढे काढून घेतलेले आहेत, तर हे ह्याच्यामध्ये घालायचे शेंगदाणे. हे बघा, जे काही टरफल असतील ते खाली निघून जातात. तर अशाच पद्धतीने ह्याच मेथडने मी सर्व शेंगदाण्यांचे टरफल शक्य होतील तितके काढून घेतेय. तर हे बघा, शक्य होईल तेवढे टरफल मी शेंगदाण्याचे इथे काढून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही. अशी ही मेथड आहे ना, ही अगदी सोपी आहे. तर आता टरफल काढून झालेली आहेत. तर आता पुढची स्टेप करूयात. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे शेंगदाणे घालून घेऊयात. मस्त. त्याच्यानंतर यामध्येच आता हा जो आपण भाजून घेतलेला खोबऱ्याचा खीस आहे हा सुद्धा घालायचा. आणि यामध्ये आता मी चवीनुसार गूळ घालून घेतेय. तुम्हाला कितपत हवा आहे त्या हिशोबाने घाला. प्रत्येकाची म्हणजे गोडीची जी चव आहे ती वेगवेगळी असते, म्हणून तुम्हाला जी सोयीस्कर असेल तेवढा तुम्ही गूळ घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर इथे मी चवीनुसार गूळ घालून घेतेय. आता यामध्येच आता घालायचं आहे आपल्याला साधारण इथे चार वेलची मी घेतलेल्या आहेत. तर ह्या वेलची ह्याच्यामधल्या बिया काढून आपल्याला ह्या बिया फक्त ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. हे बघा, म्हणजे त्यांनी चव खूप छान लागते आणि ह्याच्यासोबतच वेलची छानपैकी मिक्स देखील होते. आणि ह्या बिया घालून झालं की ह्याच्यामध्ये ना एक साधारण अर्धा चमचा फक्त मी जायफळ घालतीये. तर जायफळ नेहमी आपल्याला किसूनच घालायचं आहे, म्हणजे त्याची चव छान उतरते. हे बघा, साधारण अर्धा चमचाच जायफळ घालतीये मी.
उपवासाला तुम्ही जायफळ खात असाल तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही, पण गूळ आहे म्हटल्यानंतर जायफळाची चव खूप छान उतरते म्हणून मी जायफळ घालतेय. आणि आता झाकण लावूयात आपण आणि छानपैकी ह्याची पूड तयार करून घेऊयात. येस, तर हे बघा छानपैकी ह्याची मी पूड तयार करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, खूपही फाईन नाही आणि खूपही जाडसर नाहीये, मध्यम आकाराचीच आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे बघा, आणि जर हातात वळला तर इझिली हा लाडू वळल्या जातोय. तर इतपतच आपल्याला फिरवायचं आहे आणि एकदम जास्ती मिक्सर तुम्ही फिरवू नका, कारण त्यांनी मग शेंगदाण्याला आणि खोबऱ्याला दोन्हीलाही तेल सुटतं. त्याच्यामुळे पल्स मोडवरतीच आपल्याला चालू बंद मिक्सर करतच ही प्रोसेस करायची आहे. तर हे बघा, हे मिश्रण छानपैकी आपलं बनवून इथे तयार आहे. तर आता आपण लगेचच ह्याचे लाडू करायला घेऊयात. तर आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतंय ऑलरेडी, बघू शकाल. आणि आता एक एक करून आपण ह्याचे लाडू बांधायला घेऊयात. तर तुम्हाला कितपत मोठे हवेत, छोटे हवेत त्या हिशोबाने ह्याच्यातलं थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि हातावरती ह्याचा लाडू वळून घ्यायचा. हे बघा, इझिली लाडू ह्याचा वळल्या जातोय, अजिबातही काहीही त्रास होत नाहीये लाडू वळताना. जबरदस्त. हे बघा, अतिशय सुंदर हा लाडू इथे बनवून तयार आहे. मस्त मस्त दिसतोय आपला लाडू, बघू शकाल इथे तुम्ही. तर अशाच पद्धतीने सर्व इथे लाडू बनवून तयार करतेय.
आता इथे सर्व लाडू बनवून तयार करतेय. मस्त होतात हे लाडू चवीला, जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि अतिशय सुंदर होतात. खोबरं घातलेलं आहे आपण ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे अतिशय सुंदर लागतात चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा. आणि एनर्जीने अतिशय हे परिपूर्ण आहेत, म्हणजे उपवास जरी असला तरी सुमा तरी सुद्धा तुम्हाला दिवसभर ह्याची एनर्जी छानपैकी पुरेल. तर असे हे लाडू आहेत. आणि तुमच्याकडे उपवासाला कोणते कोणते पदार्थ करतात आणि तुम्हाला काय काय खायला आवडतं नक्की मला कमेंट करून सांगा, कारण तुमचे सजेशन्स किंवा तुमच्या ज्या कमेंट्स असतात ना त्यांनी खूप हेल्प होते. नवीन नवीन पदार्थ सुचतात, नवीन नवीन पदार्थ करण्याची इच्छा देखील होते. त्याच्यामुळे पट Purva's Recipe Marathiला अशा छान छान रेसिपीसाठी सबस्क्राईब देखील करा.
तर अशा पद्धतीने इथे हे सर्व लाडू बनवून तयार आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त दिसतायत लाडू आणि अतिशय चवीला सुंदर होतात. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर इथे हे सर्व लाडू छानपैकी असे बनवून तयार आहेत. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा, अतिशय सुंदर होतात चवीला. इवन लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. एनर्जीने अतिशय भरपूर आहेत, परिपूर्ण आहेत. आणि असं म्हणून नाहीये की तुम्ही उपवासालाच करा, एनी टाइम तुम्ही कधीही केले हे लाडू तरी सुद्धा काहीच हरकत नाही आणि लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. नंतर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.